मुंबई इंडियन्स आयपीएलमधल्या दोन सगळ्यात सक्सेसफुल टीम्सपैकी एक टीम. 2017 पासून पुढच्या 4 सीझनमध्ये 3 ट्रॉफीज जिंकणारी टीम. पण 2022मध्ये मेगा ऑक्शन झालं. मुंबईनं इतक्या वर्षात बांधून ठेवलेली कोर टीम निसटली आणि त्यानंतर चर्चा सुरू झाली मुंबईच्या डाऊनफॉलची. त्यातही 2024चा सीझन मुंबई इंडियन्सच्या फॅन्ससाठी वाईट मेमरी होता. हार्दिक पंड्याला मोठा व्यवहार करून टीममध्ये घेण्यात आलं, त्याला रोहित शर्माच्या जागी कॅप्टन बनवण्यात आलं आणि मुंबई प्रचंड खराब खेळली. हार्दिक ट्रोल झाला आणि सगळी टीम सुद्धा. मग आला 2025चा सीझन. हार्दिकच कॅप्टन आहे, त्याला फॅन्सचा सपोर्ट सुद्धा आहे, पण तरीही मुंबई जिंकत नव्हती. पहिल्या 5 मॅचेसमध्ये मुंबईनं 4 मॅचेस हरल्या होत्या. त्यांची पुढची मॅच अशा टीमशी सुरू होती ज्यांनी पहिल्या 4ही मॅचेस जिंकल्या होत्या. त्या मॅचमध्ये मुंबई हरल्यात जमा होती, पण 3 बॉल असे पडले ज्यामुळे सगळं चित्रच बदलून गेलं. फक्त त्या मॅचच नाही तर IPLच्या यंदाच्या सीझनचं ते क्षण म्हणजे चॅम्पियन्स मुंबई इंडियन्सचा लक्षात राहणारा कमबॅक. त्या 3 बॉलमध्ये नेमकं काय घडलेलं, मुंबईनं तिथून सीझन कसा फिरवला, हेच सांगणारी स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. दिल्ली कॅपिटल्सला हरवून प्लेऑफमध्ये जाणारी चौथी टीम ठरली आहे Mumbai Indians. Delhi versus Mumbai match या सीझनमधली हाय व्होल्टेज मॅच होती, कारण या मॅचमध्ये मुंबई हारली असती तर प्लेऑफसाठीची रेस आणखी इंटरेस्टिंग झाली असती. पण मुंबईनं डाव वन साइड फिरवला आणि प्लेऑफमध्ये एंट्री मारली. या पराभवामुळे दिल्ली कॅपिटल्स प्लेऑफच्या रेसमधून बाहेर पडली. आता या सीझनच्या सुरुवातीला मुंबई इंडियन्सनं 5 पैकी 4 मॅचेस हरल्या होत्या, तर दिल्ली कॅपिटल्सनं 4 पैकी 4 मॅचेस जिंकल्या होत्या. साहजिकच मुंबई मागे पडेल आणि दिल्ली फिक्स प्लेऑफमध्ये जाईल असं चित्र होतं. पण हे चित्र बदललं, ज्याला कारणीभूत मुंबई इंडियन्स वर्सेस दिल्ली कॅपिटल्स मॅचमधले 3 बॉल ठरले. तारीख 13 एप्रिल, मुंबई इंडियन्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स. दोन्ही टीम्स या सीझनमध्ये पहिल्यांदा समोरासमोर आल्या. पहिली बॅटिंग मुंबई इंडियन्सची होती. त्यांनी बोर्डवर रन्स लावले 205. साहजिकच दिल्लीला मिळालेलं 206 रन्सचं टार्गेट सोपं नव्हतं, पण तरी सुद्धा मॅच दिल्ली जिंकेल अशी परिस्थिती निर्माण झाली, कारण करुण नायरनं कमबॅक करत 40 बॉलमध्ये 89 रन्स केले. त्यांचा मेन बॉलर जसप्रीत बुमराला टार्गेट केलं. करुण नायर आउट झाला तरीही दिल्लीसाठी मॅच टप्प्यात होती. शेवटच्या ओव्हरमध्ये दिल्लीला जिंकायला 23 रन्स करायचे होते. हातात 3 विकेट्स होत्या. मेन म्हणजे फॉर्ममध्ये असलेला आशुतोष शर्मा क्रीजवर होता. 19व्या ओव्हरच्या पहिल्या 3 बॉल्सवर त्यानं 2 फोर मारून 8 रन्स काढले. टार्गेट 15 रन्सवर आलेलं, पण मुंबईच्या एकाही फिल्डरचा कॉन्फिडन्स कमी झाला नव्हता. त्यांनी फिल्डिंग टाईट ठेवली. एक बॉल गणित फिरवू शकतोय डोक्यात फिट ठेवलं आणि इथंच मॅच फिरली. ओव्हरच्या चौथ्या बॉलवर आशुतोषनं दुसरा रन चोरायचा प्रयत्न केला आणि त्याची बॅट क्रीज पासून काही इंच लांब राहिली. एक रनआउट आणि मॅच शिफ्ट. तरीही दिल्लीकडे चान्स होता आणि आता मुंबईकडेही. आता टार्गेट होतं 14 रन्स. कुलदीप यादवनं सिंगल काढली, दुसरा रन चोरायचा प्रयत्न केला आणि कुलदीप सुद्धा रनआउट झाला. 2 बॉलमध्ये 2 विकेट. प्रेशर दिल्लीवर शिफ्ट झालं, तरी फाईट देता आली असती, पण मोहित शर्मा पुढच्या बॉलला रनआउट झाला आणि मुंबईनं डाव फिरवला.
3 बॉलमध्ये 3 रनआउट झाले. 5 मॅचेसपैकी फक्त एक मॅच जिंकलेली मुंबई जिंकली आणि सलग 4 मॅचेस जिंकणारी दिल्ली हारली. सुरुवात किती खराब झाली असली, मॅच कितीही समोरच्या टीमच्या पारड्यात असली तरी आपण जिंकू शकतो हे मुंबई इंडियन्सनं दाखवून दिलं. खरं तर इतर मॅच जिंकल्याप्रमाणेच ही सुद्धा एक मॅच होती, पण मुंबई इंडियन्सनं हीच गोष्ट मोमेंटममध्ये बदलली. मुंबईला हवा असलेला कॉन्फिडन्स या मोमेंटममधून मिळाला. खरं तर टप्प्यात नसलेली मॅच म्हणलं की प्लेयर्सची बॉडी लँग्वेज डाऊन असते, समोरच्या टीमकडून चुका होण्याची वाट बघितली जाते. पण मुंबई इंडियन्सने हीच गोष्ट टाळली. 3 बॉलवर 3 रनआउट्स काढले. दिल्लीनं ऑलमोस्ट जिंकलेली मॅच आपल्या बाजूने खेचून घेतली. आता हे बाकीच्या टीम्सही करतात का, तर करतात, पण मुंबई स्पेशल ठरली कारण त्यांनी या मॅचमध्ये कमावलेला मोमेंटम पुढच्या मॅचेसमध्येही कायम ठेवला. मुंबई त्यानंतर फक्त एक मॅच हरली आणि जी मॅच त्यांच्यासाठी मस्ट विन होती ती त्यांनी वन साइड जिंकली. अर्थात हे सगळं फक्त मोमेंटममुळे घडलं का, तर नाही. एक मॅच जिंकल्यावर मुंबईनं आपला प्लॅन बदलला, खेळण्याची स्टाईल बदलली आणि तिथून पुढे अक्षरशः धुव्वा केला. आता प्लॅन बदलला म्हणजे नेमकं काय केलं, तर ऑक्शन नंतर सगळ्यात जास्त चर्चा होत होती ती मुंबईच्या पेस अटॅकची. जसप्रीत बुमराह, ट्रेंट बोल्ट आणि दीपक चहर कोणत्याही टीमला टेन्शन देईल असा पेस अटॅक. पण बुमराह इंजुरीमुळे सुरुवातीच्या काही मॅचेस खेळला नाही, तर बोल्ट आणि चहर सुद्धा आपला जम बसवू शकले नाहीत. त्यामुळे मुंबईला पहिल्या 6 मॅचेसमध्ये पॉवर प्लेमध्ये फक्त 6 विकेटच घेता आल्या. यापैकी 4 विकेट्स तर KKR विरुद्धच्या एकाच मॅचमध्ये आल्या होत्या. या काळात त्यांचे बॉलर्स महागडे सुद्धा ठरले होते. पण दिल्ली विरुद्धची 6वी मॅच झाली आणि त्यानंतर पुढच्या 6 मॅचेसमध्ये मुंबईनं पॉवर प्लेमध्ये एकूण 12 विकेट्स घेतल्या. या मॅचेससाठी मुंबईनं आपल्या स्ट्रॅटेजीमध्ये थोडा बदल केला. मुंबईनं टॉस जिंकल्यानंतर पहिली बॉलिंग करायला सुरुवात केली. पहिल्या इनिंगमध्ये प्रचंड टिचून बॉलिंग केली आणि समोरच्या टीमला जास्त रन्स बोर्डवर लावूच दिले नाहीत. कमी रन्सवर रोखू लागले आणि त्यानंतर त्यांचे बॅटर्स उरलेलं काम पूर्ण करायला लागले. पुढच्या 3 मॅचेसमध्ये मुंबईनं पहिली बॉलिंग केली आणि तिन्ही मॅचेस जिंकल्या. त्यानंतर जेव्हा पहिली बॅटिंग करण्याची वेळ आली तेव्हा त्यांच्या बॅटर्सनं अटॅकिंग बॅटिंग करत मोठा स्कोर लावला आणि त्यानंतर बॉलर्सनं पॉवर प्लेमध्येच अपोजिशनचा खेळ खलास करून टाकला. जेव्हा पहिली बॅटिंग करताना मोठा स्कोर झाला नाही तेव्हा सूर्या एक बाजू लावून ठेवत थांबला आणि शेवटच्या 2 ओव्हरमध्ये त्यांना आणि नमन धीरने जे रन्स केले त्या जोरावर मॅच निघाली. तरी सुद्धा टार्गेट कमी वाटत होतं तेव्हा मुंबईच्या बॉलिंग अटॅकनं दिल्ली विरुद्ध पॉवर प्लेमध्ये 3 विकेट्स काढल्या आणि दिल्लीसाठी मस्ट विन मॅच टफ झाली. मुळात सीन असा आहे की मुंबई आहे चॅम्पियन टीम, त्यांना एखादा सीझन किती डाऊन असला तरी कमबॅक कसं करायचं हे परफेक्ट कळतं. यासाठी जो प्लॅन लागतो तो सुद्धा मुंबईकडे ऍक्टिव्ह असतो. गरज असते ती फक्त मोमेंटमची आणि हाच मोमेंटम त्यांनी मिळवला दिल्लीच्या हातातली मॅच स्वतःकडे ओढत. याचा इम्पॅक्ट असा होता की मुंबईच्या समोर खेळणाऱ्या टीम्स प्रेशरमध्ये आल्या आणि दिल्ली कॅपिटल्सचा तर फॉर्मच हरवला.
पहिल्या चारही मॅचेस जिंकून कॅम्पेन सुरू करणारी दिल्ली 8 पॉईंट्स हातात असूनही प्लेऑफच्या रेसमधून बाहेर गेली. त्यांनीही कित्येक मॅचेस अगदी जवळ जाऊन हरल्या. साहजिकच मुंबईच्या विजयामुळे सीझन फक्त मुंबईसाठी बदलला नाही, तर तो दिल्लीसाठीही बदलला आणि दिल्लीच्या पराभवाचा गुजरात, पंजाब आणि बँगलोरला फायदा झाल्यानं त्यांच्यासाठीही 3 रनआउट सायकोलॉजिकल इम्पॅक्ट करणारे होते, मुंबई इंडियन्सला मोमेंटम देणारे होते आणि पहिल्या काही मॅचेस देवाला, भूताला, समोरच्या टीम्सच्या फॅन्सला देणाऱ्या मुंबईला कमबॅकसाठीची लिंक जोडून देणारेही. म्हणूनच म्हणलं 3 रनआउट आणि मुंबईनं डाव फिरवला. आता फिरवलेला डाव 6व्या चॅम्पियनशिपपर्यंत घेऊन जाणार का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि IPL बद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.